सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत, स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1. 1 ऑगस्ट 2025 रोजी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी निमित्ताने औचित्य साधून जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव निराले मॅडम तसेच कर्जत कोर्टातील प्रमुख न्यायाधीश श्रीमती वाडकर मॅडम व कर्जत कोर्टाचे सरन्यायाधीश शहा मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये कर्जत येथे माननीय दिवाणी न्यायालयात मेडिएशन संदर्भात कार्यक्रम राबवण्यात आला असून सदर कार्यक्रमास कर्जत बार असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर तसेच कर्जत कोर्टाचे वरिष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर हे सुद्धा उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट भाऊसाहेब मोरे यांनी केले असून कार्यक्रमाचे मेडिएशन या विषयासंदर्भात मार्गदर्शन ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी केले आहे. तसेच ॲडव्होकेट संदीप घरत यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले व जिल्हा विधी सेवा समितीचे सचिव निराले मॅडम यांनी मार्गदर्शन करताना लोकमान्य टिळकांची आठवण करून देऊन त्यांचे वाक्य "स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच", त्याप्रमाणेच माझं जीवन मी स्वस्थ व निरामय ठेवण्यासाठी मध्यस्थी करून कोर्टातील प्रकरणे संपवणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, असे मार्गदर्शन केले. कर्जत बार असोसिएशनचे अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर पहिलाच कार्यक्रम ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सदर कार्यक्रमास अनेक पक्षकार व वरिष्ठ मंडळींनी सहभाग घेतला. या कार्यक्रमास ॲडव्होकेट डिमेलो, ॲडव्होकेट नवीन बदले, ॲडव्होकेट अरुण नायक, ॲडव्होकेट RB Patil, advocate Deepak Padir, advocate Ganesh बदले, Advocate Prem Lobi, advocate Sunanda Borkar, advocate Pramila Chavan इत्यादी वकील कार्यक्रमास उपस्थित होते.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.